मित्र हो नमस्कार. दिसा माझी काहीतरी या सदरात आपले मित्र मकरंद पिंपुटकर हे नेहमीच वेगवेगळ्या विषयांवरती नियमित लेखन करत असतात. तर आज एका त्यांच्या लेखाचं वाचन मी करतोय. शीर्षक आहे गेलास उडत. एका फसत गेलेल्या विमान प्रवासाची ही कथा आहे. ऐकूया. लेखक मकरंद पिंपुटकर, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. गेलास उडत, एका फसत गेलेल्या विमान प्रवासाची कथा. सर्वसामान्य सरधोपट अंदमान सहलीपेक्षा स्वातंत्र्यवीर सावरकर या दैदिप्यमान तेजस्वी व्यक्तिमत्वाचे पैलू उलगडून दाखवणाऱ्या शब्दामृत चमूबरोबर अंदमान सहलीला जायचं ठरलं आणि या निमित्तानं आणखी दोन विमान प्रवास पदरी पडणार ही जाणीव मनाला गुदगुल्या करून गेली. मित्र हो, तसा विमानाचा आणि माझा फारसा संबंध नाही. पन्नास पंचावन्न वर्षाच्या आयुष्यात एकूण विमान प्रवास जेमतेम हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच झाले. त्यामुळं येऊ घातलेल्या उड्डाणांची आतुरतेनं प्रतीक्षा होती. मी यापूर्वी जेव्हा जेव्हा गेलो होतो तेव्हा दरवेळी ट्रॅव्हल एजंटनंच तिकीट काढण्याचे सोपस्कार करून दिले होते. याही वेळेला त्याच चौकशीला मी लागलो होतो. तेवढ्यात अवधूतनं टोकलं. अवधूत हा सराईत उड्डाणपटू आहे. अरे आता ॲपनं आपलं आपल्यालाच काढता येतं तिकीट, तो म्हणाला. त्यानं जाण्या येण्याची माहिती विचारली आणि मंगळवारी दुपारी तिकीट काढू असं तो म्हणाला. मला कळे ना, आता सगळी माहिती दिली आहे तर मग दोन दिवस अजून का थांबायचं ते? त्यानं जाण्या येण्याची माहिती विचारली आणि मंगळवारी दुपारी तिकीट काढू असं म्हणाला. मला कळे ना, आता सगळी माहिती दिली आहे तर मग दोन दिवस अजून का थांबायचं? मग त्यानं निर्गाठ उकलतंत्रानं वीकेंडला कसे अनेकजण बुकिंगच्या प्रयत्नात असतात, त्यामुळे तिकिटांचे दर जास्त कसे असतात आणि मंगळवारी ते कमी कसे असतात वगैरे वगैरे अनुभवाचे बोल ऐकवले. मंगळवाराला विमान प्रवासात खिडकीचं तिकीट हवं असेल तर जास्त पैसे भरावे लागतात ही नवी माहिती मला मिळाली. पुणे ते चेन्नई आणि चेन्नई मार्गे पोर्ट ब्लेअर अंदमान प्रवास होता. चेन्नईमध्ये तब्बल सहा तासानंतर पुढचं म्हणजे चेन्नई अंदमान हे विमान होतं.
अवधूतनं व्हॉट्सअपवर तिकीट पाठवून दिलं. मी उत्सुकतेनं तो फोटो पाहू लागलो आणि किंचाळलोच. अहो, त्यानं कुठलं तरी भलतंच तिकीट काढलं होतं, श्री विजयपुरमचं. मी तातडीनं त्याला फोन लावला. फोन माधवनं म्हणजे अवधूतच्या मुलानं उचलला. मी त्याच्या तीर्थरूपाने तिकिटाचा काय आणि कसा घोळ घालून ठेवला आहे, आता माझं कसं नुकसान होईल वगैरे वगैरे बरंच काही भडाभडा बोललो. सगळं ऐकून झाल्यावर शाळकरी माधवनं शांत चित्तानं सांगितलं, काका, श्री विजयपुरम म्हणजेच Port Blair. Port Blair, Havelock, Ross ही सगळी इंग्रज अधिकाऱ्यांनी ठेवलेली बेटांची नावं सरकारनं आता बदलली आहेत आणि त्यांना अस्सल भारतीय संस्कृतीची नावं दिली आहेत. यापुढचं एवढं साधं ठाऊक नाही तुम्हाला, हे वाक्य सौजन्यपूर्णरित्या त्यानं मनातल्या मनात म्हटलं, पण मला ते लख्खपणे जाणवलं. तात्पर्य ते अंदमानचंच तिकीट होतं. पुण्याहून सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटाचं विमान होतं. दोन तास आधी म्हणजे साडेपाच वाजेपर्यंत पोचायचं होतं, म्हणून पाच वाजताची टॅक्सी बुक करून ठेवली. हा हा म्हणता प्रवासाचा दिवस उजाडला. सामान आधीच लावून झालं होतं. मी पहाटेच उठून तयार होऊन बसलो. पाच वाजून गेले, पाच मिनिटं झाली, दहा मिनिटं झाली, पंधरा मिनिटं झाली, टॅक्सीचा पत्ता नाही. घरातल्या सगळ्यांचाच रक्तदाब वाढलेला. त्या टॅक्सीवाल्याला शेवटी फोन केला. काही कारणानं तो येणार नसल्याचं तो वदला. मग पुन्हा एकदा दुसरी टॅक्सी नोंदवली. सुदैवानं ती पाच मिनिटात आली आणि मला सुखरूप आणि वेळेत विमानतळावर त्यानं पोचवलं. पुण्याच्या विमानतळाच्या नेहमीच्या प्रवेशाशी टॅक्सी आत वळवायला सांगितली, तर तिथल्या सुरक्षा रक्षकांना आम्हाला पुढं जायला सांगितलं. पण पुढं तर आत जायचा दरवाजा नाही आहे, म्हणजे एंट्री नाही आहे, फक्त बाहेर पडायचं एक्झिट आहे, हे मला ठाऊक होतं. त्यामुळं मनात मोठं प्रश्नचिन्ह घेऊन पुढच्या प्रवेशद्वाराशी मी निघालो. आणि मग वर्तमानपत्रात दहा वेळा वाचलेलं आठवलं, पुणे विमानतळाचं नूतनीकरण झालं आहे. आणि अशा रीतीनं नव्या भव्य भल्या थोरल्या प्रशस्त देखण्या विमानतळावर आस्मादिकांचं आगमन झालं. अवधूतनं ऑनलाईन चेक इन करून दिलं होतं. ते दाखवून विमानतळामध्ये प्रवेश घेतला. तिकिटाचा प्रिंटआउट दाखवून पुणे चेन्नई आणि चेन्नई अंदमान प्रवासाचे बोर्डिंग पास घेतले. हे बोर्डिंग पास प्रकरण भलतंच महत्त्वाचं असतं बरं का. ते दाखवल्याशिवाय विमानात प्रवेश मिळत नाही वगैरे वगैरे दहा वेळा ऐकलं होतं. त्यामुळं दोन्ही बोर्डिंग पास नीट जपून ठेवले होते. कात्री, सुरी, डिओडरंटचा स्प्रे अशा गोष्टी चेक इन केल्या जाणाऱ्या सामानात ठेवायच्या आणि फोन, चार्जर वगैरे आपल्या जवळच्या केबिन बॅगेजमध्ये हे मला पढवलेलं होतं. त्यामुळं लगेजची बॅग देताना प्रश्न आला नाही.
मग सेक्युरिटी चेक इन झालं, बेल्ट, पाकिट, फोन, चार्जर हे सगळं ट्रेमध्ये काढून ठेवायचं. लोकांना बूट मोजे काढून ठेवताना मी पाहिलं, म्हणून माझं सँडल काढून मी ठेवलं. तेव्हा सँडल काढलेलं बघून तिथल्या सेक्युरिटीनं सांगितलं की छे छे अहो सँडल काढायची गरज नसते, तुम्ही सँडल घालूनही जाऊ शकता. बापूडवाण्या चेहऱ्यानं मी त्या सुरक्षा रक्षकासमोर जाऊन उभा राहिलो आणि शाहरुख खानसारखी दोन्ही हात पसरून त्याला पोच दिली. हिंदी सिनेमातल्या नटीसारखा धावत येऊन तो काही मला बिलगला नाही, तर अतिशय रुक्ष चेहऱ्यानं त्यांना लगेच सगळीकडून मला स्कॅनरने तपासून घेतलं. माझ्याबरोबर काही घातक वस्तू नाहीत ना याची खात्री करून घेतली आणि वत्सा जा, तुझं प्रत कल्याण असो असं म्हणून मला आत सोडलं. विमानतळावर मी छान वेळेत पोहोचलो होतो. हाताशी भरपूर वेळ होता. विमानात बोर्डिंग अजून सुरू झालं नव्हतं. मग नवा विमानतळ दाखवण्यासाठी घरी सागरसंगीत व्हिडिओ कॉल वगैरे करण्याचा कार्यक्रम झाला. घरी चहा झाला होता, पण विमानाला वेळ होता, त्यामुळं चहाची तलफ आली. विमानतळावरच्या चहावाल्याकडे वळलो, पण एक कप चहाचे अडीचशे रुपये, दोनशे पन्नास रुपये म्हटल्यावर <laughs> माझी चहाची तलफ तात्काळ जिरली. तिथून निमूट परत फिरताना मला जमिनीवर एक बोर्डिंग पास पडलेला दिसला. आधी सावध होऊन मी माझे बोर्डिंग पास तपासले. सुदैवानं ते जागेवर होते. पाहिलं तर आमच्याच विमानातल्या शृंगारपुरे नावाच्या माणसाचा बोर्डिंग पास होता तो. मी सुजाण दक्ष नागरिकाच्या तत्परतेनं तो पास तिथल्या पोलिसाला दिला आणि कर्तव्यदक्ष राहिल्याबद्दल स्वतः स्वतःची पाठ थोपटून घेतली. चेक इनची वेळ झाली तरी त्या पोलिसाकडून तो बोर्डिंग पास घ्यायला कोणी आलंच नव्हतं. मी आपला दोनदा जाऊन त्याला आठवण करून आलो. तो वैतागला. मी माझ्या शेजारी बसलेल्या प्रवाशाला ही रामकहाणी सांगितली आणि कसे लोक बेफिकीर असतात वगैरे वगैरे सांगू लागलो. तेव्हा त्यांना हसून त्याचा मोबाईल मला दाखवला. त्या मोबाईलमधलं इंडिगोचं ॲप दाखवलं. त्या ॲपमध्येही तो बोर्डिंग पास डिजिटली असतो, तो वापरता येतो, हे त्यांना मला समजावून सांगितलं. निदान त्यामुळं त्या शृंगारपुरे यांची अडचण झाली नाही हे ज्ञान मला झालं आणि या ज्ञानासह विमान प्रवासाच्या पहिल्या टप्प्याला सुरुवात झाली. अंदमानला जाण्यासाठी पुण्याहून चेन्नई मार्गे विमानाचं तिकीट काढलं होतं आणि पहिल्या टप्प्याचा माझा प्रवास सुरू झाला होता. विमान उडल्यावरती कळलं की अवधूतनं माझ्यासाठी मला आवडतं म्हणून तिकीट काढताना विमानात पनीर टिक्का सँडविचची ऑर्डर देऊन ठेवली होती. खूप ऐतिहासिक काळी जेव्हा एअर इंडियाच्या विमानानं प्रवास केला होता त्यावेळेला खाणं, चहा, नाश्ता हे सगळं मोफत असायचं. पण आता इंडिगोच्या फ्लाईट्समध्ये फक्त पाणी फुकट मिळतं, बाकी सगळ्या गोष्टी आपल्याला विकत घ्यायच्या असतात.
विमानातली खाण्याची किंमत मला जास्त वाटणार हे ठाऊक असल्यामुळं अवधूतनं मला न सांगता सँडविचची ऑर्डर दिली होती. नाश्ता आला. प्रत्यक्षात पाहिलं तर सँडविचच्या ऐवजी ग्रीन ग्रॅम रोटी रॅप नावाचा प्रकार आला. आलेली वस्तू माझी नाही असं सांगून बदलून घेता येते का हे कुठं माहीत होतं. पदरी पडलं आणि पवित्र झालं असं म्हणत ते उघडून बघितलं तर चक्क उकडलेले मूग पोळीत गुंडाळून दिलेले होते. फार काही त्याला तिखटमीठही लावलेलं नव्हतं. त्या खाद्यप्रकाराला उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म म्हणत त्या ग्रीन ग्रॅम रोटी रोलवरती मी भूक भागवली. त्या हवाई सुंदरीनं मला विचारलं की पेय कोणतं देऊ, चहा देऊ की कॉफी देऊ का? परंतु विमानतळावरचे खाद्यपदार्थांचे दर लक्षात ठेवत आणि खिशाकडे लक्ष ठेवत मी साळसूदपणे नको नको मला काही नको असं सांगितलं. नंतर चेन्नईला विमानातून उतरल्यावरती मला कळलं की ते सँडविचच्या बरोबर एक पेय फ्री असायचं. त्यामुळं मला जे मोफतमध्ये चहा कॉफी काहीतरी मिळणार होतं की ज्याची मला खरं तर नितांत गरज होती, त्याला मी मुकलो हे मला तेव्हा लक्षात आलं. पण तोपर्यंत खूप उशीर झालेला होता. मित्र हो, हे सगळं होईपर्यंत विमान प्रवासाचा पहिला टप्पा संपत आला आणि हजारो फूट उंचावरून आम्ही जे उडत होतो तिथून आता हळूहळू हळूहळू खाली यायला लागलो. खिडकीतून खाली डोकावून बघितलं तर पत्त्याच्या बंगल्यासारखी घरं, इमारती, रस्ते दिसायला लागले आणि चेन्नई आलं. पुढचं विमान जवळजवळ सहा तासानं होतं, त्यामुळं भरपूर विश्रांती घेता येणार होती. इथल्या विमानतळावर सुद्धा खाण्यापिण्याचे दर हे भलतेच जास्त होते. अहो, आपला साधा वडापाव किंवा सामोसा दोनशे तीस रुपयाला जोडी, साधं स्वस्तातलं स्वस्त सँडविच किंवा आलू पराठासुद्धा अडीचशे रुपयाला. भुकेनं म्हणा किंवा हे असे दर बघून म्हणा, डोकं भणभणायला लागलं. त्याच्यातही चावटपणा असा की मेनूवरचा जो सगळ्यात स्वस्त खाद्यपदार्थ होता तो आत्ता उपलब्ध नाही, not available असं सांगणं सुरू होतं. माझी काही विकत घेण्याची हिंमत झाली नाही. मी विमानतळावरून बाहेर पडलो आणि खादाडीसाठी स्वस्त आणि मस्त पर्याय शोधू लागलो. डावीकडे वळून एखादा किलोमीटर पायपीट झाल्यावर मला मुरुगन नावाची एक टपरी मिळाली. मेदूवडा, सांबार आणि डोसा हाणला. मुंबईच्या उडपी हॉटेलपेक्षाही कमी बिल झालं. भरल्या पोटानं मी विमानतळावर परतलो तेव्हा समजलं की मगाशी विमानतळावरून बाहेर पडल्यावर डावीकडे वळण्याच्या ऐवजी मी जर उजवीकडे वळलो असतो तर एका मोठ्या मॉलमध्ये जाऊ शकलो असतो आणि तिथं पिझ्झा, सँडविच सगळं नॉर्मल दरात खाऊ शकलो असतो. असो, पुढं बराचसा वेळ विमानतळावर टंगळमंगळ करण्यात घालवला. तीन वाजताच्या पुढच्या विमानासाठी दोन वाजल्यापासून मी जिथं विमानासाठीचं बोर्डिंग होणार होतं त्या गेटवर येऊन उभा राहिलो. आधी बराच वेळ तिथं विमान कंपनीचा कोणी माणूसच नव्हता. मग तिथल्या इंडिकेटरवर आमचं विमान तीन वाजून तीस मिनिटांनी सुटेल असं लिहून आलं. प्रत्यक्ष विमान कंपनीचा माणूस येऊन आम्हाला विमानात सोडायला सुरुवात केली तेव्हा तीन वाजून चाळीस मिनिटं होऊन गेले होते. साधारण चार वाजेस तोपर्यंत आम्ही सगळे विमानात बसलो होतो, पण उड्डाणाच्या दिशेनं काही हालचाल होत नव्हती. मग वैमानिकाची उद्घोषणा म्हणजे अनाऊन्समेंट झाली, विमानातल्या प्रेशरचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, तंत्रज्ञ पोचलेले आहेत, काम करणं चालू आहे आणि यामुळं विमानाला थोडा उशीर होतो आहे. नकटीच्या लग्नाला पुन्हा एकदा विघ्न आलं आणि जवळजवळ आमची फ्लाईट तासभर लेट झाली, पण एकदाचं उड्डाण झालं. त्या प्रेशरच्या गडबडीमुळं बहुधा विमानातला ए सी कमी होता. त्यामुळं विमानाच्या डावीकडं पश्चिमेला बसलेल्या आम्हा सगळ्यांना खिडक्या बंद ठेवायला सांगितलं गेलं. खिडकीतून ऊन आत येणार नाही आणि त्यामुळे विमान थंड राहायला मदत होईल असं कारण सांगितलं गेलं. जास्तीचे पैसे देऊन घेतलेलं खिडकीचं तिकीट अशा रीतीनं फुकट गेलं. प्रवासात बाहेरच्या हवेच्या दबावात काही गडबड झाली. विमानाचा प्रवास टर्ब्युलन्समधून झाला. आधी विमान आणि मग आम्ही सगळे थरथरत होतो. जसजसं विमानाला कापरं भरायचं तसतसं आम्ही हवालदिल होत होतो. उड्डाणापूर्वी विमानात तांत्रिक बिघाड झाला होता ते आठवून पोटात अगदी बाकबुक होत होतं. पण शेवटी दोन सव्वा दोन तासाच्या एकंदरीत निर्विघ्न प्रवासानंतर सूर्य मावळण्याच्या बेतात असताना पुन्हा एकदा जमीन दिसू लागली आणि अंदमानचा किनारा दृष्टीला पडला. असंख्य लहान मोठी बेटं. विमान उतरलं. वीर सावरकर आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपलं स्वागत आहे हा फलक वाचला. ऊर आनंदानं आणि अभिमानानं भरून आला. अंदमानच्या त्या विमानतळाच्या आवारातून बाहेर पडलो. समोरच स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सुंदर पुतळा उभारलेला आहे. तिथं त्यांच्यासमोर जाऊन उभा राहिलो. नमस्कार केला. नतमस्तक झालो. सकाळपासून झालेल्या दगदगीचं सार्थक झालं होतं आणि सकाळपासूनच्या उड्डाणाची कथा वळणावळणानं आणि उशिरा का होईना पण सुफळ संपूर्ण झाली होती. इति मकरंद.
मित्र हो, गेलास उडत एका फसत गेलेल्या विमान प्रवासाची कथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखक मकरंद पिंपुटकर. ही अनुभवकथा आपल्याला आवडली असेल तर आपल्या मित्रांना जरूर फॉरवर्ड करा. आपल्या प्रतिक्रिया, अभिप्राय आम्हाला जरूर कळवा. मकरंद पिंपुटकर यांचा mobile number eight six nine eight zero five three two one five आणि मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख, माझा number eight three two nine seven three zero one eight six.